मी 6 वर्ष झालं वेट लॉससाठी प्रयत्न करत होते स्वतः. खूप म्हणजे व्यायाम, जिम, एक्सरसाइज, झुंबा जे काही करायचं सगळं केलं, पण काही झालं नाही. आणि मग मॅडमकडे आले, संगीता मॅडम, डॉक्टर संगीता मॅडम. मग माझं 4 महिन्यातच मला पाहिजे तेवढा वेट लॉस झाला आणि व्यवस्थित झाला. मला काही असा त्रास नाही झाला व्यायाम वजन कमी करताना. खूप व्यवस्थित झाला आणि मी आता खूप हॅप्पी आहे वेट लॉस करून. तुम्ही करू शकता प्रयत्न मॅडमकडे येऊन. खूप छान करतात, ट्रीटमेंट खूप छान देतात. त्यांची टीम खूप छान छान आहे. व्यवस्थित फॉलोअप घेतात, व्यवस्थित बोलवतात आपल्याला, गोळ्या व्यवस्थित देतात. म्हणजे मी खूपच म्हणजे आनंदी आहे की वेट लॉस करून इथं. धन्यवाद.